Good morning friends, welcome to the new vlog. तसं तर आता झाली आहे संध्याकाळ आणि होता ते संध्याकाळचे पाच, बट आपण बट आपण आजचा व्लॉग उशिराने चालू करतो कारण की जरा रिलॅक्समध्ये होतो काल आज म्हणजे सगळं झाल्यानंतर.
Happy to you,
झाला बर्थडे तेव्हा रडत होती, पण आता तिला तेच आठवून आठवून मजा येते. हां हां आणि मला जबरदस्ती क्रीम लावते ओडोमॉसची, ते पण नसते लावायची बेटा, ती रुटीनवाली क्रीम नाही आहे ती. रात्री झोपताना मच्छर चावत असतील तर लावायची क्रीम आहे ती. तेव्हा नको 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 नो नो ए ना तू चोप. ते बेटा क्रीम कधी पण लावायची नसते ती, एक तर तोंडाला तर बिलकुल नको लावूस तू, समजलं? ती रात्री झोपताना आपण अंगाला लावायची. सांगतो तर ऐकत जा बेटा, समजलं? इकडे तुला माझी हेल्प करायची आहे ना, तर त्या एकच हेल्प करे. बघ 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 इथं बघ, आपली बॅटरी पर्सेंटेज किती बारा वरती आली. मला याचा चार्जर आणून दे लॅपटॉपचा. ते बघ ते बघ ते बघ तिकडे, ते बघ तिकडे. तू नको लाव, तुला येणार नाही. ओ गॉड शिट्स, नाही येणार बेटा, ट्राय कर. शाबाश. अरे ते प्लग कोण लावणार? ते लावल्यावरती चालू होईल ना. बटन बटन बंद कर, बटन बंद कर पहिला. हा लाव, येईल का लावता? उलट लावलं बट ठीक आहे. लाईट पेटली का? पेटली. बॅटरी चार्जिंगला लागली. शाबाश, thank you. नको नको नको, क्रीम क्रीम नको. मी आता कामात आहे बेटा, बिलकुल डिस्टर्बन्स नको आहे. ते बघ जा जा तिकडे गोलू आहे बघ, गोलू गोलू सोबत खेळ जा. ते बघ गोलू बसलाय बघ, गोलू गोलू जा. तुला बाहेर जायचं फिरायला? आज आज आपण फ्रेंड्स ठरवलेला कालच बुग्गूच्या बर्थडेला जेवढे गिफ्ट भेटले ते सगळं आपण डिस्क्लोज करू, अनबॉक्स करून टाकू. काय कुठून आला मच्छर? त्याला बोल बाहेर जा. बोल बोल, कालच पूजा केली आम्ही. चला मी व्लॉग एडिट करून घेतो आणि मग एकदा का व्लॉग एडिट करून झाला, अपलोडिंग झाला, मग मी अजून फ्री होईल, थोडा वेळ रेस्ट करू आणि मग नंतरला कंटिन्यू करू अनबॉक्सिंग बर्थडे गिफ्टचा. ओके ओके बेटा, काय काय गिफ्ट भेटले तुला? काय काय गिफ्ट भेटलंय तुला? काय गिफ्ट भेटलंय तुला? गिफ्ट काय भेटलंय बर्थडेला?
नाही समजलं ना? मला पण नाही समजलं. लाईट गेली ना बेटा? लाईट गेली. ही टॉर्च बेटा व्हिडिओची आहे, ही मी बंद करेल. ठीक आहे. Welcome बेटे. मस्त केक होता बर्थडेचा है ना? तो परफ्यूम कोणी मारला? परफ्यूम कोणी मारला तुला? सेंट कोणी मारला? तू स्वतःच मारला? आली आली फ्रेंड्स, परत लाईट आली, लाईट आली. आता मला वाटलं आता मोबाईल स्पीडवरती मला व्लॉग अपलोड करावा लागेल. मोठा व्लॉग झालाय परत तीस पस्तीस मिनिटाचा. रिसेंट एक कमेंट बघितली होती की दादा तू कोणत्या ॲपवरती एडिटिंग करतोय, तर मी आपण त्याच्यावरती प्रॉपर व्लॉग पण काढलेला फ्रेंड्स अगोदर जेव्हा तो ॲप घेतलेला, फिल्मोरा पेड व्हर्जन घेतला आपण. पण माझी इच्छा आहे बघा ना, आता इतक्या दिवसांपासून किती खर्च झालाय पूजा, किती खर्च झाला पूजा येत्या हप्त्यामध्ये. पण हा इतक्या दिवसांपासून म्हणजे आपण खर्च करतोय, पण किती खूप दिवस झाले, खूप दिवस झाले की मला एक ऍप्लिकेशन विकत घ्यायचं होतं. कोणतं होतं ते? Final cut pro. पण माझी बायको बोलते कशाला एवढं महाग, कशाला एवढं महाग, तीस हजार, तीस तेहतीस तेहतीस हजार पर्यंत आहे काहीतरी ते. बट आपण त्याच्यापेक्षा थोडं कमी प्राइस मध्ये अवेलेबल आहे फायनल तो आपण जो यूज करतो फिल्मोरा, म्हणून तो घेतलाय.
लाव.
पण लवकरच मला माझ्या बायकोची स्पिरिट आता दिसतीये खर्च करण्यासाठी मला किती सपोर्ट करते. तर आपण final port final cut pro घेऊ लवकरच. आपण
नाही घेऊ,
दोघं मिळून नाही घेऊ, पण मी घेऊ, मला घेऊ पाहिजे, मी घेणार फायनल कट प्रो किंवा प्रीमियम, दोघांमधून बघतो कोणतं जे हे असेल, but I want it anyhow.
नाही घेऊ, नाही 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 घेऊ. त्याच्यात त्यामध्ये माझा वॉर्डरोब येईल.
वॉर्डरोब नंतर घेऊ तो. वॉर्डरोबनी काय करणार आहे? ब्लॉग काढणार आहे का आज जाऊन बसणार आहे त्याच्यात लपाछुपी खेळत?
कपडे ठेवणार आहे, कपडे ठेवणार आहे, कपडे ठेवणार आहे.
हा काय बोल, तुला नाही हिला बोलतोय.
काय खाल्लंयस?
हा एक तर त्या दिवशी आम्ही बोरिवली स्टेशनवरून रिटर्न घरी चाललेलो हे सगळं कामावरून, तर ही गुड्डी आम्हाला म्हणजे असं ब्रिज वरती गेलोय आम्ही आणि खालतून ट्रेन आली आणि उतरायला उतरायला शिडीच नाही, सगळं इथून वर ऍस्केलेटर येते, तिथून ब्रिज खाली, लिफ्ट खाली जाते आणि लिफ्ट फुल. आम्ही बोलतो अरे उतरायचं कुठून, उतरायचं कुठून, खाली उतरायला आम्हाला जागा नाही.
आणि माझा भाऊ आहे ना, असा ते येतं वरती एक्सलेटर, तो त्यांनी स्वतःला चायनीज पिक्चरचा हिरो समजला आणि चाललाय उतरायला आणि त्याच्या मागे माझी
तो मी म्हंटल उतरायचं ट्राय करतो, कारण की माझ्या पुढे अजून एक माणूस होता, पण तो माणूस तो माणूस पण उतरायचं बघतोय साईड साईडनी, तर तो पाठी हटला. मी म्हंटल चल मी ट्राय करतो, माझ्या हातात भाव्या. तर धावपळीत मी उतरायचं बघतोय पाठीच येतोय. मी म्हंटल राहू दे नको. उगाच. आणि आम्ही कॉन्फिडंट मध्ये या दोघी माझ्या पाठी की त्यांना पण उतरायला जमेल. मग पाठी गेलो तर लिफ्ट पण इतकी फुल झालेली आणि त्या लिफ्ट मधून आम्हाला बाहेर काढलं कोणीतरी ओरडून की हे लिफ्ट जात नाही, उतरा खाली.
सोबत काय आम्ही दोघं खाली गेलो ना ते काय आणायला सामान,
लय धावपळ झालेली. पण नंतर आणि त्या चुकी ही काय झालेली, आम्ही प्रॉपर पुढे चालत गेलेलो जिथून शिड्या होत्या तिथून आम्ही रिटर्न आलेलो की ट्रेन कोणती लागलेली बघायला, आणि तिथेही सगळे मॅशअप झालं.
आणि माझ्या लिफ्ट थांबली आणि दोघं बाहेर आल्या, चला चला ए बुब्बू,
पण खरंच फ्रेंड्स, त्या बाईला खूप काम करायची आवड आहे. ऍक्च्युली सकाळीच सगळे मामी सगळे मामी गुड्डी शकोली सोनी सगळे, आणि सकाळीच हे सगळे शॉपिंगला गेले होते कपड्याच्या, आलेत आणि ही लगेच बसली जेवण बनवलं. म्हटलं आज आपण ऑर्डर करू, आरामात बसून खाऊ वाटलं.
कशाला एवढा खर्च झालाय आणि
म्हणजे नाहीच घ्यायचंय काय ते final cut pro?
No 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 no.
मला हवाय. क्रॅक व्हर्जन भेटत पण नाही मॅकबुकचा ऍपलवाल्यांचा काही. या टायमाला हे सगळं खर्च होतोय म्हणून आपण काय केलं, नेटफ्लिक्स, अमेझॉन हे सगळं आपण रिचार्ज या टायमाला मी सगळे कॅन्सल करून टाकलेत ऑटो रिन्यूवाले. आणि आपण गपचूप वायफायचा जो ऑप्शन होता आपला ओ टी टी प्ले ना पूजा, तेच गपचूप घेतलंय वायफाय सोबत. तर त्यात काही ठराविक आपल्याला ऍप्लिकेशन भेटले. काय होय, काय चाललंय आता? I don't know what is this, but हे इथून असं पूजा परत कळ गेली इथून, असं बसावं असं वाटलं इथे. कसली म्हणजे कळ कसली असते? अरे पागल, ते म्हणजे असं, अरे असं असतं ना यार, चमक भरल्यासारखं, पेन झाल्यासारखं, but not this side, left side, right side, right side. थोडस थोडं स्ट्रेचिंग केली पाहिजे. हे ऍसिडिटीच असेल कन्फर्म, कारण की खूप दिवस झाले व्यवस्थित झोपणं होत नाही ना, खाणं पिणं होत आहे. आता करू जरा आरामात, बघू जवळपास जिम विम किंवा एक्सरसाइज पळायला विळायला. बाकी काय फ्रेंड्स, धर्मिष्ठा पण आलेली. धर्मिष्ठा चोकोलीची फ्रेंड आहे कॉलेज टाइम पासून, तर ती जवळपासच राहते नाला सोपाऱ्याला, बट सुप्रियाला भेटायला ती देखील आली. भाव्या रडत होती
खूप खूप जास्त.
मग जाऊ दे. ह्याच्यासाठीच because friends मामी सगळे सगळे निघालेत आता. अच्छा ते <laughs> निघालेत ते आता, तर मी सोडायला निघाले. बुग्गूला आणलं नाहीये because ती फार झोपेत पण आहे आणि रडते फार, म्हणून आपणच आलोय फक्त. तिघा तिघाच, तीन तीन हो.
तिघा तिघच घेतात नाही, तिघाच. Bye bye.
हा काय छान ऍडजस्ट केलं, कॉम्प्रोमाइज. बाय.
आज पहिल्यांदाच फ्रेंड्स घरी छानपैकी बनलं जेवण, डाळ भात, त्यासोबत पहिल्यांदाच घरी लागला दिवा देवारामध्ये. आणि बऱ्याचशा गोष्टी पहिल्यांदा घडल्यासारख्या झाल्या, प्रॉपर राहायला आलो. हो, आपण थोडीशी घाई करताना तुम्हाला दिसलो असेल पूजेसाठी परत तयारीमध्ये हे ते, कारण की एकदा हवं होतं की हे पूजा होईपर्यंत सगळं व्यवस्थित व्हायला हवं, इतकं तरी की राहता येईल, थांबता येईल कुणालाही, आपल्यालाही या पद्धतीत तरी. आणि ते तेवढं बऱ्यापैकी झालं हा पूजा.
हम्म.
आणि तसं पण बऱ्याचशा अशा तुमचे पण म्हणजे क्वेश्चन्स दिसून आले फ्रेंड, तर मी विचार करत होतो की उद्याचाच व्लॉग उद्याचाच व्लॉग तुम्हाला जे काही क्वेश्चन्स असतील घराशी रिलेटेड किंवा दुसरा काही प्रश्न आपला जे काय आता सध्या चाललंय तर म्हणजे काय तुम्हाला बोलायचं असेल तर प्लीज या कमेंट सेक्शनमध्ये बोला. मी पोस्ट पण टाकेल, आपल्याला त्या गोष्टीचा आन्सर द्यायला जमलं तर नक्की देऊ. Please questions, please ask your questions. तर आपण उद्याचा व्लॉग क्यू एन एचा करू. जे काही क्वेश्चन्स असतील आणि घराच्या बाबतीत अजून काही मी पहिलं पण बोललो काहीतरी सांगायचं आहे त्या बाबतीत. ओके पूजा?
पाण्याचा फोर्स आहे ना, पाणी आलं तर बरोबर असतं बघ. नळाला पाणी खूप स्पीडने येतं.
ना असं पण नाही,
हा, तुला दाखवते.
पूर्ण फिरव बरं.
पूर्ण फिरले.
तर आपली आपली बर्थडे गर्लफ्रेंड अजूनपर्यंत झोपली. आपण वाट बघतोय ती कधी उठेल. ती उठल्यानंतर मग आपण तिला थोडंसं फ्रेश करू आणि मग तिचं गिफ्ट अनबॉक्सिंग जे पण बर्थडेला भेटले गिफ्टचे, बर्थडेचे, परत आपला घराची पूजा होती त्याच्याबद्दलचे सगळे गिफ्ट्स ओपन करू आणि बघू काय काय आले ते. ओके बेटा, ओके दादा.
ये, तू ये ना इथे.
जस्ट ब्लॉग बघत बसलो होतो फ्रेंड्स, कालचा चेक करत होतो, तर तितक्यात तितक्यात कोण उठलंय गेस करा बरं. भाव्या, तुला गिफ्ट नाही बघायचे तुझ्यासाठी काय आलेत. मी आणि मम्मा ओपन करू बॉक्स. कपडे आलेत है ना, परत पिगी बँकसाठी तुझ्याकडून म्हणजे पिगी बँकसाठी पण काय काय पैसे आलेत, तर आपण ओपन करूया. पिगी बँकमध्ये टाकूया सगळं. चल तू फ्रेश हो आणि मग आपण गिफ्ट ओपन करूया तुझे, ठीक आहे? उठा, गिफ्ट अनबॉक्स करायचे तुमचे. तू ओपन करणार की मम्माला करू दे? घराची पूजा होती ना काल, तर त्याचे पण काही काही गिफ्ट्स आहेत. पूजा झाली ना काल, त्याचा व्लॉग लावलाय पूजेचा, बघायचा? चल चल चल. कधी कधी लाडात येतं बाळ, पण ठीक आहे, आता ह्याला हँडल करायला असंच राग करून अजून रडवण्यापेक्षा असं प्रेमानेच काय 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 भेलवायचं, फुसलावायचं. बाकी मी ओरडतो पण खूप फ्रेंड्स दिसता असताना येतात पण भेटतो कधी कधी बुगुला माझ्याकडून, आणि आजकाल जरा जास्तच होत चाललंय. ती बोलते सगळे गिफ्ट तीच ओपन करणार आहे.
हा.
ए
हा जा ना, पिशवी घेऊन येते गिफ्टची, जा.
काय हवं ते कपडे सगळे धुतलेले आहेत मम्मानी मशीन मध्ये, त्यांना आता वाळत घालायचे. ते मम्मा घेईल त्याची काळजी. तू गिफ्टचा गिफ्ट घे, तुझे अनबॉक्स करायचे ना. अरे थांब जरा, थांब थांब. हे सगळं ओपन करायचे, ते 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 वगैरे पूर्ण पिशवी भरून आहे. हे आपण बाहेर घेऊन जाऊया मम्माकडे आणि तिथं ओपन करूया. ते बघ, तो पण एक बॉक्स आहे, घे ते व्यवस्थित. एवढे सगळे गिफ्ट ओपन करायचे आणि ते कोण करणार आहे? कोण करणार आहे? चला ओपन करूया.
मी पण.
सुरुवातीलाच फ्रेंड्स आपण एक गिफ्ट डिस्क्लोज करू, कारण की ते कालच पूजाने अनबॉक्स केलेलं, कारण की तशी डिमांड होती मयाकडून, सॉरी मनाकडून, है ना. तर काय आहे ते गिफ्ट? ते बघा,
बाप्पा.
ते कालच पूजा ना मोठा बॉक्स ओपन करत होती ब्लॉग मध्ये, तेव्हा मी म्हटलं की उद्या डिस्क्लोज करू. ते हे आवडलं तुला? अरे हो हो, हो, हो.
काय आता हे कुकीज आहेत गिफ्ट.
हा, ते ऍक्च्युली आज की काल घेतले?
आज
आज हे सगळे सगळे शॉपिंगला गेलेले तेव्हा कोणी
चकुली ताईंनी घेतले कुकीला.
कुकीसाठी, तर ते कुकीसाठी गिफ्ट आहे. तो कुकी आला परत किंवा आपण गेलो तेव्हा ते कुकीला भेटेल. आपल्याच बिल्डिंगमधून फ्रेंड्स पाटोळे दादा आहेत प्रथमेश, त्यांनी काल आलेले बुक्कूसाठी हे दिलंय.
ड्रेस आहे, ड्रेस.
अरे इथे फ्रेंड्सला पण दाखव. ते झाले कपडे. हे एक गिफ्ट आहे friends. This is earrings. Earrings आहेत ना? And this is from येस.
Chakuli ताई.
आणि कालच बुकूनी रात्री ते ट्राय केले.
नाही केलेत अजून.
काल रात्री ट्राय करत होती ना ती, अंगठी अंगठी सारखे ट्राय करत होती.
हा.
आता होऊन म्हणजे सगळं घर खाली होऊनची भेट करत होती, म्हणजे सगळं आवरलं सगळं. मग झोपताना मग तिने हे सगळं ओपन केलं. ही आता हे पण अनबॉक्स केलंय वाटतं कालच आहे ना?
हे कोणी दिलंय? हे कोणी दिलं?
असं का माहित नाही
ते वरचा पेपर फाडला ना.
आईला कोणी दिलं हे व्हाईट कलरचा ड्रेस? फ्रेंड्स हे बघा, छान आहे ना कलर.
हा.
आणि अच्छा म्हणजे हे जॅकेट सारखं आहे.
म्हणजे काही दिलं असेल आणि तुला माहिती नसेल तर ते आऊने दिलंय.
आऊने दिलं. कोणी दिलंय तुला?
हे गिफ्ट केलं साईडला. आता एक काम करू, एक एक काम करू फ्रेंड्स, आपण हे वाला गिफ्ट ओपन करू. ओ जीन्स पॅन्ट.
ते दिलंय कोणी?
अरे यार असं कसं,
हा, हे ना या लोकांनी आणलं I think.
तो मनीष वगैरे.
हा, हे असं सगळं म्हणजे सोनालीने घेतलं असेल.
मला पण तेच वाटलं पहिला बघताच.
आतूने सांगितलं होतं.
हा, मोठी आत्तू आली होती फ्रेंड्स खांडेश्वरवरून. तर प्रशांत मीन्स माय कझिन, तो आत्तूचा मुलगा आहे छोटा.
प्रशांत.
पूजा अजून भेटली नाहीये, बट त्याच्या नावाने गिफ्ट आहे फ्रेंड्स. तर ही अशी छान अशी तथागत गौतम बुद्धांची फ्रेम आहे. हे बघा, अशी काय फ्रेम. हा हा, ओ हो, ड्रेस तर खूप सारे आले.
थोडाच मोठा आहे, ठीक आहे.
<laughs> तिला उभा राहायला सांगितलं म्हणून ती रडायला लागली. बेटा गिफ्ट अनबॉक्सिंग चालू आहे आणि तू रडतीये त्याच्यासाठी. आता हे खूप मोठं वाले एकच पिशवी आहे, ते आपण हे करू.
हे मला दिले आत्याने.
कोणी? ओहो, पूजा साईट फॅमिली जे काल आले होते.
नाही, तुझ्या आत्याने दिले.
अच्छा, आत्तू नाही. अरे वा, तसे पण ह्या टाईपचे ड्रेस पूजा घालते, सगळे त्याच टाईपचे. अरे who is this?
Happy birthday Bhavya, but दिलं कोणी?
नाव नाव <laughs>
हे आतूनच दिले. खाली बस.
काय? अरे वा, ॲनिमल्सचं पझल. जवळ गेली, शांत होईल ती.
नाही, तिला ते सवय लागते. आर्या,
मीन्स पूजाची भाची, पूजाची भांजी. हा ते
सर्वात इम्पॉर्टंट पार्ट मीन्स भाव्याला हे हवं होतं
काय? अरे बाप रे,
आणि हे दाखवणारच नाही मी तिला.
अरे बाप रे. आर्या दीदी, जर तू बघत असशील तर ही भिंत, ती भिंत, ती भिंत, ती भिंत, घरातल्या सगळ्या भिंती एकदा बघून घ्या प्लीज लास्ट टाइम. कारण की हे जर गिफ्ट बुग्गूच्या हातात गेलं तर बस तुम्हीच समजून जा. दाखवून दे एकदा, एकदा दाखवून.
एक मिनिट, नाही नाही, ओ हा, हे पण आत्यानेच दिलेलं आहे.
श्याम आतू, दुसरी छोटी आतू.
मग हे हे नाही, मग श्याम आत्तूने दिलंय वाटतं.
पूजा तू किती पण लपवते बघ तिने कलर. <laughs> पूजा बोलत होती हिला इतक्यात नाही दाखवणार, पण ते तिने स्वतःच ओपन करून बघितलं.
ओ नाईस नाईस nice nice.
अरे अरे वा वा, बरं झालं बरं झालं बरं झालं.
Cup कप आत्या खरंच घरातले एक पण कप आमचा नव्हता,
हे हे हा सगळे तुटत आलेले.
सगळे तुटले होते. नाईस, thank you.
आता हे चहा उद्यापासून ह्याच्यातच. धडाधड एक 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 गिफ्ट निघत गेलेत. हे कसलं आहे? हे ब्लाऊज पीस आहे, ते ब्लाऊज पीस आहे, ते ना माझ्यासाठी ना बाब्यासाठी, ते मम्मासाठी.
हे ब्लाऊज पीस
हे पण ब्लाऊज पीस
हे तुझं आहे. हे
दाखव ना मस्तपैकी, किती छान आहे, मला खूप आवडलं. मयानी फ्रेंड्स, हे मस्तपैकी माझ्यासाठी काल जे कपडे देतात दोघांना, त्यांच्यामधून माझ्यासाठी हे आणि पूजासाठी सेपरेट आहे, ते दिसेल.
बाय the way हे बघ, पाय टाक
अरे वा, हे वाव, जिया जले जा जले नैनो तले.
मागे सर.
छान छान छान. काय येता फंक्शन कोणता आहे? दिवाळी.
दिवाळी
परफेक्ट.
काढते.
बाकी दिवाळीसाठी बुगूला जेवढे पण कपडे आले सगळे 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 दिवाळीत.
भाव्याची वाचली, तुझी वाचली का नाही, माझी वाचली का नाही.
आता कोणती बँक लोन देईल बरं? होम लोन चालू आहे, ॲक्वागार्डचं चालू आहे, अजून दुसरं छोटं मोठं टी व्हीचा लॅपटॉपचा अजून चालू आहे.
वेट वेट, नीट बस, मांडी घालून मी देणार.
कपडे घेण्यासाठी कोण लोन देईल?
चॉकलेट आहे
हो, कलर तर असा आहे की मला या कलरचा शर्ट पाहिजे. अजून एक गिफ्ट.
सोनी.
अरे वा, पर साईज सोनीनी परफेक्ट घेऊन आली वाटतं.
उभं उभी राहा.
ओहो, कसं आहे पूजा?
Nice nice.
Size पण सोनीने एक तर बघू इथे दाखव, साईज कधीची घेतली
तीन ते चार वर्ष पॅन्टालून्स
आणि ही एटीन काहीतरी आहे, पण परफेक्ट बसली साईज.
हे सोनीने घेतले, ते गुड्डीने आणि मामीने घेतले.
ओके, तर हे गुड्डी आणि मामींचं गिफ्ट होतं बुकूसाठी आणि हे सोनीकडून एक गिफ्ट असं होतं फ्रेंड्स, जे काल आम्ही बघितलेले, पण ते म्हणजे पूजाची फ्रेंड भागा आली होती, त्यांनी आणलं होतं, बट ते त्या गिफ्टमध्ये आता दिसलं नाही, म्हणून आम्ही शोधायला आलोय.
इकडे दोन दोन
अजून कलर बॉक्स खोललेली सर?
कलर बॉक्स नाही, ही बुक त्यांना.
अच्छा, बुक तेजसने दिलेली. कलर कलर कॉम्बिनेशन फ्रेंड्स आपण बघू शकतो, एकदम बोलतात ना, अं, काय बोलतात त्याला, पीस ऑफ माइंड टाईप. कोण आहे ते? कोण आहे ते? दाखव, काय बोलतात त्यांना? तथागत त था गत गौतम बुद्धा.
काय बोलतात? तिला तेवढंच लक्षात आहे. द्या इकडे, द्या इकडे द्या. आणि पूजाला आवडत्या कलरची साडी आली, जे ती खूप वेळपासून मला पण बोललेली, मम्मीला पण एकदा बोलली होती हीच कलरची साडी अगोदर बोललीस तू मम्मीला, माझ्या लक्षात येते. आणि मी पण विचारत आहे कधीतरी ही साडी घेईल तुझ्यासाठी, बट काल गिफ्ट मधून आलीच मॅनिफेस्टेशन. कोणता कलर आहे हा? हिरवा. आणि कुणाकडून आलेली?
मया.
हा, जसं मग मगाशी शर्ट होतं ते वाला, तेच ही पूजासाठी साडी.
आणि हे घे, हे तुला.
आणि हे मामींनी रात्री, हा सुप्रिया ताईंनी.
चकुली ताईंनी. असे काही गिफ्ट्स भेटलेले आहेत.
अजून
बस संपले.
आता ते गिफ्ट जे कशात जाणार आहे फ्रेंड्स, गेस करा बरं. जे जाणार आहे डिरेक्टली बॉक्स मध्ये, बुकूच्या पिगी बँक मध्ये.
अरे हा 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 सॉरी, ते तर विसरूनच गेले. हे आहे
हे सगळे आतू.
हा नाही, शर्वरी सार्थक तेजस, तेजस सरू.
हा अच्छा, सरू ताईंकडून. पूजा फाडशील, पूजा फाडशील, पूजा. अरे बाप रे, पक्का हे बॉक्स मध्येच टाकायचं आहे का?
हो हो हाय, हे आत्याने दिलेलं आहे.
आतू. हो, दोन रुपये, एक रुपये पूजाचा, एक रुपये माझा. आणि नो म्हणजे नोटला चिपकला.
हा,
अरे बापरे, अरे बापरे,
हे कोणी दिले? गौरव नाईक, सरूच्या फ्लोअरवरचे आहेत, बाजूचे शेजारी. पाहिजे हे आपल्यासाठी आहे. पूजा हर्षल गायकवाड.
म्हणजे पूजासाठी आहे फक्त.
Because पूजा हर्षल पण दिलेले, हर्षल.
हा
हे कोणी दिले? गंगाराम शिर्के, म्हणजे माझ्या काकांनी, आत्यानी. हे आपल्या
अच्छा, ओहो, इथे पण नोटा चिपकल्या. अरे ऍक्च्युअल मध्ये चिपकलं पूजा.
अकराशे अकराशे एक रुपये दिले.
आहेर.
विभा, हे योगिता ताईने दिले.
काल फ्रेंड्स व्लॉग मध्ये मी जेव्हा दुसऱ्या तिसऱ्या गोष्टीमध्ये बिझी होतो तेव्हा फोनची स्टोरेज पण फुल झालेली. पूजा एक सेकंड. ताईंचं नाव योगिता, योगिता ताई आणि त्यांची डॉटर आलेले, बट ते जास्त व्लॉग मध्ये शेअरच नाही होत आले because हा हा that to.
आऊ
तर एवढी अशी काय कॅश प्राइस अशी जमा झाली आहे. पूजा हळू, पूजा म्हणजे हे जेवढे पिगी बँक मधून जेवढे काढलेले हा पूजा तेवढे होय. जोपर्यंत पूजा काउंट करते फ्रेंड्स, एवढे सगळे गिफ्ट असे काय जमा झालेले.
ते हा, मी दाखवते तुला कसं करायचं, तसंच करायचं तू.
अरे आता दे आता तिला. तिला हा वाला पेन व्यवस्थित नाही पकडता येत रे, साईज मोठी आहे ना तरी. स्टँडिंग लाईन्स काढते.
स्लीपिंग लाईन्स कर.
अरे शाबाश, परफेक्ट स्लिपिंग आतापर्यंतची बेटा.
कलर करायला शिकवते मी तुला, जा.
हो हो मॅडम, ती भिंत पेंट करून टाकल नको. तो पॅचा बॉक्स नाहीये. कधी पण ब्रशचा फक्त टिप वापरायचा असतो, टिप. ऐकलं का? फक्त टिप यूज करायचा.
तू काय पेंटर आहे का?
बाई एलिमेंटरी क्लासेस अटेंड केले.
तू सगळे क्लासेस केलेस, सगळे क्लासेस केलेस तू.
टिप यूज करायचा माझी आई. मी मी एक एक स्ट्रोक मारून दाखवू
नाही पाहिजे, थांबा मी तुला देते.
बेटा. बेटा ब्रशचा आहे ना फक्त हे टिप आहे ना पुढचं, तेच यूज करायचं, ठीक आहे? तर फ्रेंड्स, बुकू पहिल्यांदा बुकवरती लिहायला चालली आहे. पकडलं बेटा? एक सेकंड, एक सेकंड, तुझ्यासाठीच आहे बेटा. शायला करू काय.
अरे टिप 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 यूज कर, टिप.
अरे अरे सुकून गेले सगळं यार,
काय बोलायचं माणसाला.
कलर सुकून गेले.
कुठे लिहिणार सांग, कलर कुठे करणार? हा ह्याच बुकवर. हे संपलं बुकचं पेज कुठे करायचं?
आणि बाळा ऐक, बाळा इथे बघ,
ह्याच्या ह्या पेजवरती.
ठीक आहे? ठेवलं मी बोललेलो. ऐक, तू माझा ऐकशील ना, मी तुला पिझ्झा खायला नेणार हा. मी तुझ्यावरती खुश पण होणार, मी तुझ्यावरती रागवणार नाही. हम्म, नको, बरोबर, पिझ्झा पण नाही खायचा, ओके? फक्त डॅडा खाणार. तू paint brush, pen, pencil, crayons, colours कशावरती करणार तू? भिंतीवरती किंवा लादीवरती नाही करायचं, ठीक आहे? आपली आपली भिंत कशी आहे? छान आहे ना आता?
ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये डिफरन्स काय आहे?
हा,
ह्या कलरमध्ये आणि ह्या कलरमध्ये डिफरन्स काय असा?
डिफरन्स काय नाहीत रे त्याच्यावरती, तेव्हा ते ऑइल पेस्टर्स आहेत, हे कलर क्रेयॉन्स आहेत. इकडे बघ बेटा, इथे बघ, आपली भिंत किती साफ साफ क्लीन आहे ना, तिला तसंच ठेवायचा. पेन पेन्सिलनी त्याच्यावरती लिहायचं नाहीये बेटा, ओके? फ्रेंड्सला बोल मी नाही लिहिणार. मग मी भिंत क्लीन ठेवणार, ओके फ्रेंड?
पाण्याने काय झालं रे भाव्याला?
हां फ्रेंड्स, तर बुगू नाही लिहिणार भिंतीवरती. आपण बघूया किती वेळासाठी व्हॅलिड आहे, कधी याची एक्सपायरी होणार आहे ते समजेलच.